तर ह्या पा मित्रांनो, बाय इथं सरकी लावतात. तिकडं आता पप्पाची रेगोटी हाणायची चालली आहे. अं, चार जर इथं इकडं लमटी झाली नाही सरकी लावायची. आज यायला उशीर झाला डबल. वड सावित्री पौर्णिमा होती, त्यामुळं बारा यायला ह्यांना बारा वाजले होते. लावणार ना तू?
आमचे पप्पा रेगाटी पाडते तर आणि माग आप्पा तर. आणि हे अर्ध झालं या. इकड ते तिकड बाबा दिसत ना तिथं. ते तिकडं सरकी लावते तर आईन ते.
आम आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला. तर हे पण मित्रांनो, आज करायला लागलो तर आम्ही कापूस लागवडीला चालू आणि एकदम असं कोरड्यामध्येच कापूस लागण चालू केली. तर चला म्हणलं घ्यावा हिडो. गरमाय बी लागलंय भलतंच आणि आबाळ तर बघा किती आलेलं आहे. हे बघा, पूर्ण जोडाजोडी ती केली, पूर्ण रेगाटीची रेगाटी जोडली, खताचं चाड ते पूर्ण बांधलंय. तर चला दाखवतो आता डायरेक्ट चालू झाल्यावरच. धूळ पेरणी बनव करायची आपल्याला, धूळ पेरणी, कोरड्यामध्ये पेरणी लागण, धूळ लागण. तर चला दाखवतो लागण चालू झाल्यावरच.
आमचे पप्पा रेगाटी पाडते तर आणि माग आप्पा तर. आणि हे अर्ध झालं या. इकड ते तिकड बाबा दिसत ना तिथं. ते तिकडं सरकी लावते तर आईन ते. आप्पा खत आणायला चालले तर. आणि हे काय, हे पा मित्रांनो, आता आप्पा खत घ्यायला लागले तर. आणि त्या तिकडं आईन त्या लावते तर त्या.
पप्पा हे इकडं आमचे बैल. हिकाड झालंय, फक्त एवढं राहिले. हे हे बांधते या बैलापर्यंत. आता होईन. आता आप्पा खत घेऊन भरले. हे पा मित्रांनो, आता पप्पा यायला लागले तिकडं. हे पा मित्रांनो, असे प्रकारे रेगाटी आणि मागे खत.
मोत्या
आप्पा त्यातून खत टाकतात त्या.
तर ह्या पा मित्रांनो, बाय इथं सरकी लावतात. तिकडं आता पप्पाची रेगोटी हाणायची झाली आहे. चार जर इथं इकडं लमटी झाली नाही सरकी लावायची. आज यायला उशीर झालता डबल. वड सावित्री पौर्णिमा होती, त्यामुळं बारा यायला ह्यांना बारा वाजले होते. लावणार होता तू? अरे तीन एकर सरकी लावायची आज. अर्धी झाली, अजून अर्धी बी नाही झाली. तर हे पहा मित्रांनो, आता जेवण करायचा टाईम झाला आहे. त्याच्यामुळे आता ह्या अर्ध्या पाच ठेवून जेवण करायला लागले. तर आज उशीर झाला यायला, त्यामुळे लवकर असं वाटतं लवकर जेवण करायला लागलं. तर आज आभाळ बी आलेलं आहे, काय पाऊस बी येतो नाही का, आम्हाला गार हवा सुटली आहे त्यामुळं. आणि मित्रांनो, कोरड्या इथं सरकी लावली वाकून. तुमची कशी लावली, व कोरड्यात लावली का ओल्यात लावली का नक्की कमेंट करून सांगा. निघलं जेवण करायला, आता डायरेक्ट जेवण करताना दाखवू.
हे बघा मित्रांनो, तिकडं लावायला चालू आहे खालच्या वावराकडं कापूस. आणि मी आलोय आता रेगाटी ते पाडून देऊन आलोय. मी धरलंय बघा इथं आता आऊत, म्हणजे गवत लय झालं इथं रानामध्ये. रेगाटी पाडलेली होती तरी पण म्हणलं टाका मोडून आता हिला. आता परत दिवस झालं, पाच सहा दिवस झाले इथं रेगाटी पाडून ठेवली, तिथं गवत झालंय, त्याच्यामुळे यात लावायचं नाही बरं का, नाही तर लावली असती. गवताचा लय दातर झालाय असं दाट दाट गवत उगवलंय. कापसाच्या अगोदर गवतच मोठालं व्हायचं, त्याच्यामुळे म्हणलं आता पाळी घालून घ्यावा इथं. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करीत जा जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.